महाविकास आघाडीचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी mankhatav विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. माण तालुक्याप्रमाणेच खटाव तालुक्यातही त्यांनी गावणगाव पिंजून काढायला सुरुवात केली आहे. त्यासाठी विविध जिल्हा परिषद गटामध्ये थेट जाऊन ते कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या भेटी घेत आहेत. सर्वांना धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. त्यानिमित्ताने त्यांनी औंध गटाचा नुकताच दौरा केला आणि मतदारांना जागृत केलं. मतदारांच्या मागण्या ऐकून घेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. खबर गावाकडची संपादक नितीन वाघमोडे, dahiwadi.
धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या व्यासपीठावर कुणीही उपस्थित नाही. हे समोर बसलेले आपले सगळे सर्वसामान्य सर्वसामान्य लोक, औंध गटातली प्रचंड संख्येने आलेली सर्व लोक. मला हमेशा विचारलं जातं की भाऊ तुमच्या व्यासपीठावर कोणीच नसतं. पाच वर्षापूर्वी पण अशीच परिस्थिती होती. त्यावेळेस पण मला लोक विचारत होते की उमेदवार कुठे आहे. आता पण मला येताना विचारत होते की उमेदवार येणार आहेत का. उमेदवार असल्यावर गर्दी होती. बऱ्याच लोकांनी उमेदवाराला बघितलेलं नसतंय, त्याला निवडून द्यायचं असतंय, त्याला मतदान करायचं असतंय, त्यामुळे त्याला पण वाटतं की बघायला पाहिजे. त्याला बघायला मिळणार नाही हे माहीत असताना पण तुम्ही उपस्थित राहायला तुमचं मनापासून आभार मानतो. मला येताना गाडीत एक जण सांगत होता की आमदार साहेब म्हणत होते आमचा गडी आल्यापासून तुतारी वाजायला लागली. गडी म्हणतो मला तो गडी. त्याला खरंच मला सांगायचंय की आजची सभा बघ, ही तुझ्या गड्याची कला नाही, ह्या सामान्य लोकांची कला आहे.
आपल्याला उमेदवाराची गरज आहे का हो? हात वर करून सांगा. पाठीमागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी एक मिशीवाला आला होता, मिशीवाला. आपण सगळ्यांनी मिळून मतदान केलं. खिशातले पैसे घालून मतदान करणारा माझ्यासारखा येडा राजकारणी, येडा म्हणतो मी, आपलं राजकारण कळत नाही. एक रुपया न घेता खिशातले पैसे घालून तुमच्या लोकांच्या सहकार्यानं त्याला आपण निवडून दिला मिशीवाल्याला. पाच वर्षात हा गडी कधीच आला नाही ना, कधी शेखर गोरेचा फोन उचलला ना माझ्या कार्यकर्त्याचा फोन उचलला. पाच वर्षानंतर त्या दिवशी मी मिटिंग घेतली होती दहिवडच्या ऑफिसला. बऱ्याच दिवसात आल्यामुळं लोकांची गर्दी होती, त्याचा मी फोन काय उचलत नव्हतो, त्यामुळं मिशीवाला डायरेक्ट आला. आता काय लोक म्हणली भावांना कसं काय भेटणार, ऑफिसमध्ये आला का त्याला लाता घालू, आला तर आला. ते मला म्हणले पाच मिनिटं भाऊ आपण आतमध्ये बसू. तिथं लोक समोर होती, त्यांना म्हणलं दादा एक काम करा, पहिलं लोकांच्या समोर बसा. अहो भाऊ कशाला, जरा साईडला जाऊया. नको नको म्हणलं, तुम्ही लोकांच्या समोर बसा, लोकांचा गैरसमज होईल. ज्यावेळेस त्यांना लोकांच्या समोर बसवलं मी, दादा म्हणलं तुमच्याबद्दल मत काय लोकांचं आहे का? नेमकं तिथं भोसरेचे चेअरमन, भोसरेचे सरपंच बसले होते, खटाव तालुक्यातलेच लोक जादा होते. मी म्हणलं दादांना विचारा प्रश्न काय तुमचं पाच वर्षात काय काय कामं झाली ते त्यांना सांगा. ते सरपंच म्हणले भाऊ हे पाच वर्षात दिसलेच नाही. पाठीमागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या प्रचाराला पण दिसला नव्हता आणि नंतर पाच वर्षात कधी दिसला नाही. तुम्ही सांगा या माणसाला परत आपण निवडून द्यायचं का? आणि तो दुसरं दाढीवर तुम्हाला पाणी मी सोडतो पण माझ्या पार्टीत प्रवेश करायचा, माझ्या पार्टीत प्रवेश प्रवेश करा, तुम्हाला पाणी सोडतो. ह्याच्या काय घरचं पाणी, यांनी काय स्वतः धरण बांधले, यांनी काय स्वतः कॅनल काढलाय, ह्यो काय पाटकरी आहे?
तू स्वतः धरण बांध, स्वतः कॅनल काढ, तुला कुठं पाणी सोडायचं तिकडं सोड, वर सोड नाही तर खाली सोड, आम्हाला काही फरक पडत नाही. पण सामान्य लोकांना तो शेतकऱ्यांना बोलवून घेतोय, त्यांना सांगतोय माझ्या पार्टीत प्रवेश करा नाही तर पाणी सोडत नाही. जशी केंद्रात भाजपची दादागिरी चालू आहे, जशी फडणवीस साहेबांची दादागिरी चालू आहे, तशीच आपल्या लोकप्रतिनिधीची दादा दादागिरी चालू आहे. एकीकडून मिशीवाल्याची दादागिरी चालू आहे आणि एकीकडून दाढीवाल्याची दादागिरी चालू आहे. पण मी परत एकदा सांगतो, निमसोडचे लोक माझ्याकडे आली होती, ते म्हणले की आमदार साहेब म्हणतात की आमच्या पार्टीत प्रवेश करा, प्रवेश करा नाही तर तुम्हाला पाणी सोडत नाही. मग म्हणलं तुम्ही काय म्हणला? ते म्हणलं आम्ही म्हणलं प्र-, प्रवेश काय करणार नाही, आम्ही दुसऱ्या पार्टीत. ती लोक माझ्याकडे आले ऑफिसला, ती सांगायला लागली मला, भाऊ भाऊ आमदार साहेब असं असं म्हणतात. अधिकाऱ्याकडे गेलो तर अधिकारी काय म्हणतोय, आमदार साहेबाची शिफारस आणा. पाणी कुणाचं? शासनाचं. पैसे कोण भरतोय? शेतकरी. आणि दार कोण खोलतोय? आमदार. म्हणजे भयानक दादागिरी आपल्या इथं चालू आहे. आणि काय काय विरोधक त्यांना काय म्हणतात माहिती का? ऐकत नाही. त्या दिवशी पवार साहेबांच्या सभेत बऱ्याच लोकांनी बोलले, अहो ते पुढचं ऐकत नाही, असा करतोय, पोलीस स्टेशनला ऐकत नाही, पाणी सोडत नाही. अरे काय ऐकत नाही? त्या अधिकाऱ्याला शेखर गोरेंनी फोन केला, तिथं समोर निमसोड निमसोडचे लोक बसले असतील, वाकवाडीचे लोक बसले असतील, गुरसाईचे लोक बसले असतील. फोन करून त्याला सांगितलं एका तासात पाणी सोडायचं. किती? त्याने अर्ध्या तासात पाणी सोडलं. किती? अर्ध्या तासात, अर्ध्या तासात पाणी सोडलं. विरोधकांनी जशा तसं जर आमदाराला उत्तर दिलं, काय आमदाराच्या घरचं पाणी नाही, आमदाराच्या बापाचं पाणी नाही, तो सोडायला पाहिजे, त्याचा काय संबंध आहे? तुम्ही पैसे भरताय, लाईट बिल भरताय, त्याला पाणी सोडायचं. राहिला विषय तुमच्या औंधचं सोळा गावाचा आणि त्यातले चार गाव म्हणजे वीस गावांचा प्रश्न. तुम्ही खूप लोक कितीतरी वर्षापासून संघर्ष करताय, त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली. ती मान्यता मिळाली तर म्हणते मी, मी, मी दिली, एक म्हणते मी दिली, एक सत्तर हजारवाला म्हणते मी दिली, एक दाढीवाला म्हणतो मी दिली, मिशावाला म्हणतो मी दिली. अरे ही मान्यता, प्रशासकीय मान्यता मिळाली माझ्या सोळा गावातल्या गरीब शेतकऱ्यामुळे मिळालेली आहे.
काय उपकार करत नाही तुम्ही लोक. त्या लोकांनी संघर्ष केला, भविष्यात प्रशासकीय मान्यता मिळाली बरोबर आहे, पण भविष्यात त्या लोकांना जी मदत लागल, अजून इथून पुढे काय करावं लागेल, त्यात मनापासून शेखर गोरे तुमच्यावर असणार आहे. आता तुम्हाला माहित नाही, माणसं म्हणतात की इकडं फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चालत, पन्नास टक्के इकडं मानमध्ये चालत, खटावमध्ये जरा जास्त चालत. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही ऐकलं असेल, देवेंद्र फडणवीसांनीच मान्य केले, देवेंद्र फडणवीसांनीच सांगितले की रणजित निंबाळकरांना पाडा. त्यांच्या पोटातलं त्यांच्या पोटातलं ओटावर आलं. तू कुणाला सांगतोय, तू कुणाबद्दल बोलतोय, तू प्रचार करायला आलाय कमळाचा आणि बोलतोय तुतारीच. दुसरी एक बस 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 दुसरी चित्रावाग, चित्रावाग का चित्र काय, चित्रावाग काय म्हणते, संविधान बदलायचं असेल तर चारशे पार करा. तुम्ही संविधान बदलून देणार आहे? ह्यांच्या बापाच्या घरचं संविधान आहे का त्या चित्रावागच्या बापाच्या घरचं? तुमच्या आमच्या आंबेडकर साहेबांनी लिहिलेलं संविधान आहे. संविधान कुणाच्या बापाला बदला येणार नाही, पण हे जर चारशे पार आपण केलं ना, करून दिलं ना, तर संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही भाजप. आणि बदलून द्यायचं नसेल तर काय करावं लागेल? हात वर करून सांगा सगळ्यांनी, पाठीमागचे पाठीमागचे. आता काय लोक म्हणतात, भाऊ एक आहेत, मागे कोणाला तरी पटलं दिसते जास्त असले. काय म्हणतात, भाऊ एक आहेत. जर भाऊ एक असते तर दोन हजार नऊ ला jaykumar आमदार झाला असता, दोन हजार चौदा ला शेखर गोरे आमदार झाला असता.
दोन हजार एकोणीस ला परत jaykumar झाला असता आणि उद्या येणारा दोन हजार चोवीस ला शेखर गोरे उभा राहिला असता. भाऊ एक आहे तर एकटाच पुढे चाललाय आणि मी मला यायचं हो, तुमच्या तुमच्या आशीर्वादाने यायचंय. तुम्ही तुम्ही आता तुतारीला मतदान करा. पुढच्या वेळेस जबाबदारीने सांगतो, जबाबदारीने सांगतो परत एकदा, चिन्ह कुठलं पण असू द्या, पण महाविकास आघाडीचा उमेदवार हा शेखर गोरे असेल. म्हणूनच थांबलो होतो. अरे बंद करा. म्हणूनच थांबलो होतो. मी मागच्या वेळेस मागच्या मेळाव्याला, वडूजच्या मेळाव्याला सांगितलं होतं, सगळ्यात जास्त मतदान मतदान तुम्ही लोक मला करताय. जेवढं मान तालुक्यात स्वखर्चातनं जेवढी कामं करतोय त्याच्यातले पंचवीस टक्के जर कामं केली खटाव तालुक्यात तर कमीत कमी पन्नास हजारचे मतदान तुमच्या इथून मिळावं. मागाशी कोणतरी एक बहादर उभा राहिला होता इथं, आपले कार्यकर्ते म्हणलं कोणीतरी सोडला असेल. अरे शेखर गोरेच्या सभेत सोडायचं सोपं आहे काय? सोपं आहे? कोणी पण असू दे की पुढचा कोणी पण, सत्तर हजार कोटीवाला असू दे ना दुसरा कोणी पण असू दे. भाजप काय करतंय? तीन दिवसापूर्वी राष्ट्रवादीने सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला, आरोप केला मोदी साहेबांनी, भाजपने आरोप केला राष्ट्रवादीवर. नंतर तीन दिवसात डेप्युटी सीएम. अरे काय चाललंय काय? तुमच्याकडे गेलं की भ्रष्टाचार खतम. ईडी लावती ती, सीबीआय लावती ती. सरकार असं स्थापन केलं. सुरुवातीला आम्ही पण मानलं ठीक आहे, शिवसेना भाजप एकत्र घडवलं नव्हतं. मी त्या कार्यक्रमात साहेबांच्या तीन वेळा पाया पडलो होतो, पण त्या मीडियानी, सोशल मीडियानी, प्रिंट मीडियानी ते वेगळ्या पद्धतीने मांडलं. मी साहेबांना तेच सांगायचा प्रयत्न केला, साहेब पाठीमागच्या वेळेस मी तुमच्या तीन वेळा पाया पडलो, लोकांनी असं काय केलं मला समजलं नाही. हा माणूस काय म्हणला असेल, शेखर पाठीमागचं सोडून द्या. तो माणूस एकच म्हणला, त्या jaykumar टार्गेट आहे, jaykumar टार्गेट आहे, जयकुमारला पाडायचं असेल तर शेखर गोरे तुमच्याशिवाय पर्याय नाही.
आता तुम्ही म्हणता की अगोदरचं पुढचं सगळं ठरवून घेतलं, आमचं ठरलंय. अठरा जण बरोबर घ्यायचं ठरलं नाही. पाठीमागच्या वेळेस काय घडलं असेल, मला मोका लावला गेला, भाजप सरकार होतं, मी शिवालयाचं काम करायला लावलं, मला सांगितलं भाजपचे उमेदवार देऊ, पण त्यांचं दोघांचं jaykumarचं फडणवीस साहेब ठरलं होतं, ह्याला फक्त फसवायचा. पण आता ह्यावेळेस फसवायचा विषयच येत नाही, अगोदरच सगळं क्लिअर करून घेतलं, त्यामुळे अजिबात घाबरू नका. परत एकदा सांगतो की आपल्याबरोबर उमेदवार नाही, पण उमेदवार नसताना तुम्ही सभा त्या प्रचंड लोक तुम्ही दिसताय, ते तिथं उमेदवार पाहतोय आणि पवार साहेब पण बघतात आणि आपलं उद्धव साहेब पण बघतात. कारण संध्याकाळी हे सगळे फोटो हे सगळे फोटो साहेबांना जातात, पवार साहेबांना जातात, आपल्या उद्धव साहेबांना जातात आणि उमेदवार दररोज बघतो. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. तुम्हाला माहित असेल दोन हजार चौदाला आपण पाठिंबा दिला होता विजयसिंह मोहिते पाटलांना. विजयसिंह मोहिते पाटील खासदार झाल्यानंतर कमीत कमी त्यांनी प्रत्येक गावात एक पिकअप शेड असेल, हा मास्क असेल, प्रत्येक गावात काय ना काय काम केलं होतं. पण ह्या बाजाराने एक रुपयाचं काम केलं नाही. म्हणून मी त्या दिवशी मेळाव्यात म्हणलो होती बंटी एक आणि बबली एक आहे, म्हणजे मिशीवाला बंटी, दाढीवाला बबली. पहिला मिशीवाल्याला घालवूया, पहिला सात तारखेला मिशीवाल्याला घालवूया आणि नोव्हेंबर मध्ये दाढीवाल्याला घालवूया. घालवायचं ना, कमळाला घालवायचं ना सात तारखेला, आणि नोव्हेंबर मध्ये कोणाला घालवायचं? जोरात बोला. आपण सगळ्यांनी मला बोलायची संधी दिली. कुणी आपल्याकडे ऍक्टर नाही, गोविंदा नाही, राणी मुखर्जी नाही, कोणीच नसताना पण तुम्ही एवढी मोठी गर्दी केली. फक्त शेखर गोरेकडे बघून तुम्ही गर्दी केली. मी मनापासून आपले आभार मानतो. परत एकदा आपल्याला विनंती करतो, हे थांबा ना, परत एकदा आपल्याला विनंती करतो, सात तारखेला एक वेळ चुकून एक वेळ चुकून शंभर टक्के आपल्याला मतदान करायचंय तुतारीला. पण एक वेळ चुकून, हे बाळा थांबणार रे बाळा, बाल लयच घुमायला लागलाय.
पाणीच घालायचं नाही फुलाला,
तुतारीला चुकून इकडं तिकडं शिक्का खाली गेला किंवा बटन दाबायचं राहिलं तर दुसरीकडे कुठं पण जायचं, कमळाला देऊ नका.
कमळाला पाणीच घालायचं नाही तर.
आणि परत एकदा विनंती करतो, सात तारखेला कमळाच्या कमळाला हितनं घालवायचं आपल्याला आणि तुतारीच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद भाऊ. एक दोन मिनिटं सगळ्यांनी खाली बसा.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.